धानोरा चहल येथे पोलीस प्रकरणात पोलीस स्टेशनला बौद्ध समाजाचा घेराव. कायद्याच्या कसोटीत राहूनच निर्णय घेतले जातील, ठाणेदार. आझाद समाज पार्टी, समता सैनिक दल तसेच भारतीय बौद्ध महासंघ यांचेसह विविध सामाजिक संघटना सहभागी. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. मंगरुळपीर तालुक्यातील ग्राम धानोरा चहल प्रकरणामध्ये समता सैनिक दल, आझाद समाज पार्टी, भारतीय बौद्ध महासभा तसेच इतरही सामाजिक संघटना तसेच बहुजन सामाजिक संघटना मिळून मंगरुळपीर पोलीस स्टेशन येथे घेराव टाकण्यात आला. यामधून स्पष्ट झाले की जनतेला कायद्याच्या चौकटीमध्ये राहून कसं लढायचं आणि स्वतःच्या हक्क अधिकारासाठी आपण कोण्या स्टेजपर्यंत भांडायला पाहिजे, स्वाभिमानाने कसे जगायला पाहिजे, हे स्पष्टीकरण समता सैनिक दलाच्या महिलेने सर्व जवळपास एक उपासिका यांनी केले. आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष बनसोड यांनी पण तरुण युवकांना शांततेने सहकार्य करण्याचे सांगितले. सविस्तर वृत्त असे की मंगरुळपीर तालुक्यातील धानोरा चहल येथे काही दिवसांपूर्वी जातीवादी वादंग पसरले होते. त्यामध्ये दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण झाली होती. जसे की चर्चेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बॅनरवरून झालेले वादंग आहे, जसे ज्यामध्ये याला न्याय मिळवून देण्याकरता विविध सामाजिक संघटना एकत्रित येऊन पोलीस स्टेशन मंगरुळपीर येथे घेराव घातला होता. यासह आझाद समाज पार्टी तसेच भारतीय बौद्ध महासभा आणि इतरही संघटनांच्या नेतृत्वामध्ये मोर्चाला पाठिंबा देऊन सहभागी झाले. तसेच मोर्चाचे नेतृत्व व मार्गदर्शन आंबेडकरी नेत्यांनी केले. Maharashtranews24live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
निदर्शनाचं आयोजन केलं होतं, निदर्शनं फक्त, तर तालुक्यातून हजारो लोक जमा झाले. खरंच जर मी जर मोर्चाचं सांगितलं तर किती लोक येतील असं तुम्हाला वाटतं? मी जर तयारी केली तर? कारण मी कोणालाच फोन नाही केला. माझं तुम्हाला असं म्हणणं आहे की अशा पद्धतीचे जे दरोड्याचे गुन्हे आहे ना, असं नका दाखल करत हो, हे योग्य नाही आहे, बरोबर आहे? तर ते तुम्ही मागे घेतले पाहिजे. SP साहेब सांगितलं तुम्हाला त्या संदर्भानं, कारण बोलणं झालं त्यांच्याशी, त्यांनी तशा पद्धतीनं आश्वासन दिलं. म्हणूनच आज ते शांततेच्या मार्गाने सुरू आहे, म्हणजे शांततेच्या मार्गाने हे आंदोलन झालं.
मी तुम्हाला तेच आश्वासन देतो की संविधानाप्रमाणे म्हणा किंवा CrPC प्रमाणे म्हणा की जी पोलिसांसमोर जी तक्रार येते प्रायमा फेसी घ्यावीच लागते. म्हणजे आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे की संपूर्ण गाव ज्यावेळेस इथे येतं, यापैकी बरेच लोक त्या दिवशी होते की अर्धं गाव या साईडला, अर्धं गाव या साईडला. तर साहजिक की दोन गटामध्ये झालेले वाद ज्याप्रमाणे तक्रारी येतात, तक्रारी ते दिल्या जातात, त्यांची वैद्यकीय तपासणी केल्या जाते. म्हणजे वरतून हे लोक एकमेकांच्या संपर्कात आले, झटापटी झाल्या, हाणमारी झाली असेल, जो काही प्रकार झाले असेल तो वैद्यकीय तपासणी रेकॉर्डवरती आला, ही फॅक्ट होती. परंतु त्याच्यानंतर एकाचे दोन सांगणे, दोनाचे तीन सांगणे, हे प्रकार तक्रारीमध्ये मॉब केसेसमध्ये बऱ्याच वेळेस होत असतात. हे आपल्यालाही चांगल्या प्रकारचे अनुभव आहेत आणि त्या प्रकार हा
साधे व्हिडिओ घेऊन काय फायदा? न्यूजसाठी व्हिडिओ आहे हे, असे होत असे काय?